हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बिना ईस्ट, बिना तंदूर आणि बिना ओव्हनची तंदुरी रोटी किंवा मग नान. एकदम मस्त अशी सॉफ्ट बनते ही नान, एकदम मस्त आपली जी रेस्टॉरंटमध्ये भेटते तशीच हा नान बनतो. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता एकदम मस्त अशी सॉफ्ट ही तंदुरी रोटी झालेली आहे. तर मग चला आजची आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे 1 कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही या जागी गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा जमू शकते, जे आपण चपात्यांना वापरतो ते, पण थोडा मैदा घ्यायचा आणि थोडं आपलं गव्हाचं पीठ घेऊन याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी टाकलेला आहे पाव कप दही टाकलेला आहे. ज्या कपाने मी इथे मैदा घेतलेला आहे त्याचाच पाव कप मी इथे दही टाकलेला आहे. पाव चमचा खायचा सोडा टाकलेला आहे. बेकिंग पावडर वापरायची नाही, खायचा सोडाच वापरायचा आहे. आणि त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे, जे आपण रेग्युलर स्वयंपाकासाठी वापरतो तेच मी ते 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून हे सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जेवढं आपल्या दह्यामध्ये जे पाणी आहे दह्यामध्येच हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे अगोदर. त्यानंतर आपल्याला पाण्याची आवश्यकता लागली तर थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही बघू शकताय मी जे इथं दही घेतलेलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी जास्त होतं, त्यामुळे मला जास्त इथं पाण्याची काही गरज लागलेली नाही. साधारण 4-5 चमचे, म्हणजे आपण जे कांदा पोहे खातो ते 4-5 चमचे असे मला इथं पाण्याची गरज लागलेली आहे. त्यानंतर मी हे पाण्याने सुद्धा चांगलं असं पीठ मळून घेतलं. त्यानंतर मी 1 चमचा पुन्हा तेल टाकून पुन्हा एक चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याला थोडा वेळ भिजत ठेवूया. साधारण तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 3-4 तास भिजत ठेवू शकताय. तर मग बघा मी काय 3-4 तास भिजत ठेवलेलं नाही आहे, पण मी इथे 2.5 तासानंतर हे पीठ घेतलेलं आहे, म्हणजे तंदुरी बनवायला घेतलेलं आहे. तर मग बघू शकताय मस्त अशी आपलं हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 3-4 तास ठेवू शकताय, नाही ठेवलं तरीसुद्धा 1-1.5 तास ठेवलं तरीसुद्धा जमू शकते. तर मग आपण जे पीठ ठेवलेलं होतं त्यालासुद्धा चांगलं असं पुन्हा मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामधून एक असा पिठाचा गोळा घ्यायचा आणि मैदा लावण्याची गरज नाही आहे, पण मी इथे रेशनची लाटण घेतलेली आहे म्हणून मी थोडासा मैदा लावून हे चपाती जशी आपण लाटतो त्या प्रकारे मी इथे हे लाटून घेतलेलं आहे. मला थोडीशी नान हा पातळच आवडतो, म्हणजे पातळ लाटलेला आवडतो. जर तुम्हाला जाड नान आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने जाड लाटून घ्यायचं. वरून थोडंसं काळे तीळ आणि कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा आपली ही लाटणी आहे ती फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जी नान आपण जो लाटलेला होता त्याला पलटी करायचा आहे आणि एका साईडने म्हणजे दुसऱ्या साईडने आपल्याला हे पाणी लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपला हा तवा चांगला गरम झाल्याच्या नंतरच त्यावरती जे आपण पाणी लावलेला भाग होता तो आपल्याला तव्यावर ठेवून चांगला असा दाबून घ्यायचा हाताने, हलक्या हाताने. तर मग बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये तव्यावर टाकल्या टाकल्या आपल्या या नानला चांगले असे फोड आलेले आहेत. तर बघा मस्त असा नान तयार होत आहे आपल्या तव्यावर. तर तुम्हाला मी आज एक पद्धत दाखवते आणि अजून एक दुसरी पद्धत दाखवणार आहे पुढे. तवा असा पलटी करायचा, म्हणजे जो गॅसचा जो शेक असतो तो पूर्ण आपल्या नानला लागतो आणि हा तव्यावरती व्यवस्थित असा निघून नान तयार होतो. तर मग बघू शकता मस्त आपला हा नान तयार झालेला आहे. अजून मी तुम्हाला दुसरी एक पद्धत दाखवते. ज्या पद्धतीने आपण अगोदरचा हा नान लाटून घेतलेला होता त्याच पद्धतीने आपण ही दुसरासुद्धा नान लाटून घेणार आहोत. त्याच्यावरती थोडेसे काळे तेल आणि थोडेसे कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा त्याच्यावरती लाटणी फिरवून घ्यायची. त्याला पलटी करायचा आहे आणि त्याच्या दुसऱ्या साईडला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तव्याला हा नान व्यवस्थित असा चिटकून राहतो. तर मग तुम्ही बघू शकता इथं मी थोडं नानला पाणी लावलेलं आहे. आता आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी तव्यावरती त्या नानला जे आपण पाण्याचा भाग लावलेला, ज्या भागाला पाणी लावलेलं तो भाग मी तव्यावरती टाकलेला आहे. आता आपल्याला हा तवा पलटी करायचा नाही आहे, त्याच तव्यावरती आपल्याला आलटीपालटी करून हा नान भाजून घ्यायचा आहे. जी तुम्ही हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जो नान खाता आणि त्याला जो फ्लेवर येतो तोच असाच या तव्यावरती सुद्धा या नानला व्यवस्थित असा फ्लेवर येतो आणि जसाच तसा हा नान घरच्या घरी तयार होतो. आणि वरून मी थोडंसं बटर लावलेलं आहे. तुम्ही जर बटर खात नसाल तर तुम्ही तूप किंवा तेलसुद्धा लावू शकताय, पण बटरने स्वाद वाढतो म्हणून मी थोडंसं बटर लावलेलं आहे. आणि आलटीपलटी करून चांगला असा आपल्याला ह्याला भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तवा पलटी करून जर भाजायचा नसेल हा नान तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा हा नान तयार करू शकता. आणि जसाचे तसा म्हणजेच रेस्टॉरंटमध्ये जसा भेटतो आपल्याला नान तसाच आपल्याला घरच्या घरीसुद्धा तयार करता येतो. तर मग बघा किती सोपी रेसिपी आहे. अशा प्रकारेच मी हे सर्व नान तयार करून घेणार आहे. तर मग तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती मस्त असे आपले हे सर्व नान तयार झालेले आहेत आणि मस्त असे सॉफ्टसुद्धा राहिलेले आहेत. आणि असं पण नाही की मी गरमागरम घेऊन त्याला तुम्हाला दाखवत आहे, पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर मी ही व्हिडिओ काढलेली आहे. तर मग बघा मस्त असे आपले हे नान. चला तर मग आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया. व्हिडिओ आवडली असेल तर जरूर लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Bye bye.